श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पार पडली असून शेतकऱ्यांनी व सभासदांनी यावर्षी पुन्हा एकदा सत्यशीलदादा शेरकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत त्यांना बहुमताने निवडून दिले आहे. शिरोली गटामध्ये जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये एकूण 4 उमेदवार होते. पैकी इनामदार रहमान अब्बास मोमीन यांना पडलेली मते 349, खैरे संतोष बबन यांना पडलेली मते 10,025, खोकराळे सुधीर महादू यांना पडलेली मते आहेत 10,057, तर शिरकर सत्यशीलदादा सोपानशेठ यांना पडलेली मते आहेत 10,423. त्याचप्रमाणे इतर मागासवर्गीय प्रतिनिधीमध्ये 3 उमेदवार होते. त्यामध्ये इनामदार रहमान अब्बास मोमीन यांना पडलेली मते आहेत 116, गडगे सुरेश भीमाजी यांना पडलेली मते आहेत 9,120, तर भुजबळ निलेश नामदेव यांना पडलेली मते आहेत 221. इतर मागासवर्गीय गटातून 3 उमेदवार होते. पैकी इनामदार रहमान अब्बास मोमीन यांना पडलेली मते आहेत 116, गडगे सुरेश भीमाजी यांना पडलेली मते आहेत 9,920, तर भुजबळ निलेश नामदेव यांना पडलेली मते आहेत 221.